नमस्कार, मी कविता गुल्हाने. गेल्या काही दिवसापासून शिवसेना व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत युती होणार असल्याची चर्चा रंगत आहे. दोन्ही बाजूंचे नेते त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहे. मात्र अलीकडेच दोन्ही पक्षांचे प्रमुख राज व उद्धव ठाकरे परदेश दौऱ्यावर गेले होते. त्यामुळे ही चर्चा काही दिवस रखडली होती. अखेर आता दोन्ही नेते मुंबईत दाखल झाले असून आता दोन्ही युती होणार की नाही हा प्रश्न पुन्हा एकदा पुढे येणार आहे. यावर शिवसेना ठाकरे आमदार अनिल परब यांनी म्हटलं आहे की शिवसेना पक्ष राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर युती करण्यासाठी सकारात्मक आहे. आम्ही राज ठाकरे यांना तसा प्रतिसाद दिला आहे. आता राज ठाकरे व पुढचा निर्णय घेतील. आम्ही मनसेबरोबरच्या युतीसाठी सकारात्मक असून आम्ही तसा प्रतिसाद दिला. त्यामुळे आता राज ठाकरे यांनी ठरवायचं आहे की कोणाशी युती करायची आणि कोणाशी युती करायची नाही. त्यांनी महाराष्ट्राचा विचार करून निर्णय घ्यावा असं अनिल परब यांनी म्हटलं आहे.